औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचं आंदोलन. छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे. कोल्हापुरातही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना क्रूरपणे मारणाऱ्या औरंगजेबची कबर उखडून टाकावी यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी काही कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर देखील फोडण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी हा प्रयत्न हाणून पाडला. दरम्यान प्रशासनाला प्रतिकात्मक कबर चालत नसेल तर औरंगजेबाची खरी कबर महाराष्ट्राच्या भूमीवर कशी काय चालते, असा सवाल करत आंदोलनकर्त्यांकडून सरकारला जाब विचारण्यात आला.
माझ्यावरती अनुनित अत्याचार केले, त्या औरंग्याची कबर 1909 साली त्यावेळीच्या ब्रिटिश सरकारने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संरक्षित केलेली आहे. त्याचा संरक्षित दर्जा हटवून ती औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून काढली गेली पाहिजे. यासाठी बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं जात आहे. यासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. जी कबर या ठिकाणी केलेला आहे, त्याचा जे काही त्याच्या बाजूने जे काही देखावा केलेला आहे किंवा त्या ठिकाणी जे काही संरक्षित केलेलं आहे, त्याच्यावरती अनेक करोडो रुपयाचा खर्च आजपर्यंत या सरकारच्या माध्यमातून झालेला आहे, तो थांबवला गेला पाहिजे. याच्या माध्यमातून जे राजकारण वेळोवेळी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पिकवलं जात आहे, तर ते यापुढे चालणार नाही आणि या औरंग्याची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून हटवली गेली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
प्रतिकात्मक कबर आणलं होतं.
म्हणून प्रतिकात्मक कबर आणली होती, ती पोलीस प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी घालू दिली नाही आहे. ती प्रतिकात्मक कबर होती. जर ती प्रतिकात्मक कबर अशा पद्धतीने इथं चालत नाही आहे, तर ती औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीवरती प्रशासनाला कशी काय चालते, हा आमचा खरा अर्थानं सवाल आहे.